नमस्कार मित्रांनो, आपलं थंबनेलच आहे इंग्लिश शिकाल तर टिकाल, बेसिक टू ॲडव्हान्स. आणि आज बघणार आहोत मुलगा आणि मुलगी बँकेत भेटतात आणि Marathi English कम्युनिकेशन करतात. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपल्याला एक विनंती आहे की आपण जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. मुलगा म्हणतो, मॅडम तुम्ही लाईनमध्ये पुढे उभा आहात ना? Boy said, Madam you are standing ahead in the line, right? काय म्हणतो तो? Madam you are standing ahead in the line, right? मुलगी म्हणते, हो मी आधीपासूनच लाईनमध्ये आहे. Girl said, yes I have been in the line for a while. काय म्हणते मुलगी? Yes I have been in the line for a while. मुलगा म्हणतो, आज बँकेत खूपच गर्दी आहे. Boy said, there is a lot of crowd in the bank today. काय म्हणतो मुलगा? There is a lot of crowd in the bank today. मुलगी म्हणते, हो कामासाठी सगळे आजच आलेच बहुतेक. Girl said, yes looks like everyone came for work today. काय म्हणते ती? Yes looks like everyone come for work today. मुलगा म्हणतो, तुम्ही कोणतं काम करायला आलात? Boy said, what work have you come for? काय म्हणतो मुलगा? What work have you come for? मुलगी म्हणते, पैसे जमा करायला आले आहे. Girl said, I have come to deposit money. काय म्हणते ती? I have come to deposit money. मुलगा म्हणतो, मीही तेच काम, इतकी गर्दी पाहून कंटाळा आला. Boy said, same here, the crowd is really annoying. काय म्हणतो तो? Same here, the crowd is really annoying. मुलगी म्हणते, हो पण काय करणार, काम तर करावंच लागतं. Girl said, yes but what I do, we have a finish our work. काय म्हणते मुलगी? Yes but what I do, we have to finish our work. मुलगा म्हणतो, तुम्ही इथंच राहता का? Boy said, do you live around here? काय म्हणतो मुलगा? Do you live around here? मुलगी म्हणते, हो इथंच जवळ, आणि तुम्ही? Girl said, yes nearby, and you? काय म्हणते मुलगी? Yes nearby, and you? मुलगा म्हणतो, मीही इथंच, आपली भेट छान झाली. Boy said, me too, nice meeting you. काय म्हणतो तो? Me too, nice to meeting you. मुलगी म्हणते, माझीही, तुमचं बोलणं नम्र वाटलं. Girl said, same here, you seems polite. काय म्हणतो ती मुलगी? Same here, you seems polite. मुलगा म्हणतो, धन्यवाद, परत भेटलो तर आणखी बोलू. Boy said, thank you, if you meet again we will talk more. काय म्हणतो तो? Thank you, if you meet again we will talk more. मुलगी म्हणते, नक्की, बरं माझा नंबर लागला. Girl said, sure, okay, it's my turn now. काय म्हणते ती? Sure, okay, it's my turn now. मुलगा म्हणतो, ठीक आहे, भेटू. Boy said, all right, see you. काय म्हणतो मुलगा? All right, see you. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.